सिद्धार्थ जाधव यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यापासून शिवसेनेच्या शाखा उद्घाटनाचा धडाका सुरू. मिरज पूर्व भागामध्ये युवकांनी बांधले शिवबंधन. सर्व शिवसैनिकांमध्ये उत्साही वातावरण तयार झाले आहे. मिरज पूर्व भागामध्ये शिपूर येथे उद्धव ठाकरे शिवसेनेचे शिवबंधन मिरज विधानसभेचे शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव, जिल्हा उपप्रमुख महादेव मगदूम, तालुका प्रमुख संजय काटे यांच्या मार्गदर्शनामध्ये युवकांनी तसेच काही जुन्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिपूर येथे शिवसेनेच्या शाखेचे उद्घाटन झाले. तसेच म्हैसाळ येथे तालुका प्रमुख विशाल सिंग रजपूत व सिद्धार्थ जाधव यांच्या नेतृत्वाखाली शाखा क्रमांक चारचे उद्घाटन झाले. यावेळी म्हैसाळ मधील नागरिक व शिवसैनिक प्रामुख्याने उपस्थित होते. शिवसेनेत सिद्धार्थ जाधव यांनी प्रवेश केल्यापासून शिवसेनेच्या शाखा उद्घाटनाचा धडाका सुरू आहे. मिरज विधानसभा मतदारसंघ भगवा करण्याचा सपाटा त्यांनी मिरज मतदारसंघांमध्ये लावला आहे. सर्व शिवसैनिकांमध्ये उत्साही वातावरण तयार झाले आहे.
क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर राजाधिराजा श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदू हृदय सम्राट सरसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांचा, पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची?